मित्रांनो, आपल्याला प्रत्येकाला आयुष्यात शांततेने आनंदी जगावे असं वाटतं, परंतु आपल्यालाच काही सवयी आपल्या आनंदाच्या आड येतात. त्यासाठी आपल्याला जीवनातील काही गोष्टी बदलाव्या लागतात. तेव्हा आपल्याला आपली मनस्थिती, वागणूक आणि विचार हे योग्य दिशेने बदलायचे असतात. तेव्हा आपल्याला आयुष्यातील किमान काही नियम हे पाळावेच लागतात. हा साध्या पण प्रभावी नियमाचे पालन केल्याने आपल्या जीवनाला एक नवा आयाम देऊ शकतो आणि आपला आनंद आणि शांती वाढवू शकतो. याप्रमाणे जगायचं ठरवलं आणि प्रामाणिकपणे हे नियम पाळवले तर एका वेगळ्याच शांत आनंदी आयुष्याचे दरवाजे आपल्यासमोर उघडे होतात. मित्रांनो, आयुष्यातील आनंदासाठी तुम्हाला केवळ बाह्य गोष्टीचीच गरज नाही, तर आपल्या मनाची स्थिती आणि आंतरिक शांतीही महत्त्वाची आहे. त्यामुळे तुमचं आयुष्य अधिक शांत आणि आनंदी बनवण्यासाठी खालील दिलेले एकवीस नियम तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरतील. तर जाणून घेऊया एकवीस नियम शांत आणि आनंदी आयुष्यासाठी. आत्मविश्वास ठेवा. ज्याला स्वतःवर विश्वास असतो तो कधीही मागे हटत नाही. आपल्या क्षमतावर विश्वास ठेवा, मग पहा तुम्हाला कोणत्याच कामात अडचण येणार नाही आणि आलीच तर तुमच्या आत्मविश्वासाच्या बळावर तुम्ही तिला सहज पार करून पुढे जाल. जेव्हा तुमचा आत्मविश्वास तुमच्या वर्तनात झळकतो तेव्हा तुम्ही समाजातही ठळकपणे ओळखले जातात. आत्मविश्वास वाढवण्यासाठी स्वतःवर काम करा. तुमचं व्यक्तिमत्व लोकांवर छाप पाडणारं झालं पाहिजे. दोन, कौशल्यवाढीवर महत्त्व द्या. रोज काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. तुमच्या व्यक्तिमत्व विकासाबरोबरच तुमची विचारशक्ती प्रगल्भ झाली पाहिजे. या दोन गोष्टी दररोज सुधारत राहाव्या. यामुळे तुम्ही एक सशक्त व्यक्ती बनाल. सतत ज्ञान घेत राहिल्यामुळे तुम्हाला बाह्य परिस्थितीही समजून घेते, त्यावर योग्य प्रतिक्रिया देणे सोपे होईल. कृतज्ञता जोपासा. जीवनातील प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. धन्यवाद या शब्दाचा वापर करा. कृतज्ञता व्यक्त केल्यामुळे तुमच्या स सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आयुष्य अधिक आनंददायी होते. सकारात्मक विचार करा. जीवनातील प्रत्येक परिस्थितीकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पहा. जे होत ते चांगल्यासाठी होतं हा विचार मनात रुजवा. अडचणी येणारच आहेत, परंतु त्यांना एक संधी म्हणून पहा. सकारात्मक विचार हे तुमच्या जीवनात चांगली ऊर्जा आणतात आणि तुम्हाला संकटांना सामना करण्याची ताकद देतात. सर्वात महत्त्वाचे, सर सलामत तो पगडी पचास. आपल्या शरीराचा सांभाळ करा. एक चांगलं निरोगी शरीर म्हणजेच जीवनातील आनंदाचा पाया. नियमित व्यायाम करा, योग्य आहार घ्या आणि झोपेचे नियमितता ठेवा. शरीराच्या चांगल्या देखभालीतून मानसिक शांती साधता येते. शरीर तंदुरुस्त असेल तर चांग तुमचं मानसिक स्वास्थ्यसुद्धा चांगलं राहील. मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. मन शुद्ध ठेवा. मनात सतत निगेटिव्ह विचार करणे, लोकांविषयी सतत वाईट चिंतने हे आपल्या मानसिक आरोग्याचे मुळीच चांगले नाही. तुमच्या मनाला शांत ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. ध्यान, योगा यांच्या मदतीने मनाच्या उधळलेल्या विचारांना शांत करा. मनाची शुद्धता ही मानसिक शांती आणि समाधान प्राप्त करण्याचा मार्ग आहे. तुम्ही जितके शांत असाल तितकं तुमचं जीवन सुखद आणि आनंदी येईल. रोजच्या गोष्टींमध्ये आनंद शोधा. आयुष्यात सध्या साध्या गोष्टीत खरा आनंद आहे. एका सुंदर सकाळी सूर्यप्रकाशाचे पाहणे, एक उत्तम चहा आणि पाऊस पडताना आकाशाकडे पाहणे हे छोटे छोटे अनुभव तुम्हाला समाधान देतात. आपल्या आयुष्याला केवळ मोठ्या यशाने मूल्य देऊ नका. छोट्या गोष्टी आनंद शोधा. तणाव कमी करा. जीवनात अनेक गोष्टी तणाव निर्माण करतात, पण तणावावर मात करण्यासाठी तुम त्याच्या सामर्थ्याला नाकारून स्वतःच्या मानसिक आधार मजबूत करा. शांतपणे त्या तणावाला सामोरे जा, त्याच्यावर नियंत्रण ठेवा. त्यामुळे तुमचं मन आणि शरीर दोन्ही अधिक सक्रिय बनतील. देण्याची वृत्ती ठेवा. समाजासाठी काहीतरी करा. दुसऱ्यांना मदत करून आत्मसंतोष मिळवा. गरीब किंवा गरजूंना मदत करणे, लोकांसोबत वेळ घालवणे हे सर्व तुमच्या जीवनाला एक वेगळे आयाम देते. दुसऱ्याचा आनंद पाहून तुम्हाला तुमच्या जीवनातील दुःख दूर होण्याची अनुभूती मिळू शकते. सकारात्मक लोकांसोबत वेळ घालवा. तुमच्या सभोवती असलेले व्यक्ती तुमच्यावर मोठा प्रभाव टाकतात. त्यामुळे सकारात्मक, प्रेरणादायी लोकांसोबत वेळ घालवणे महत्त्वाचे आहे. जेव्हा तुम्ही सकारात्मक लोकांसोबत असता तेव्हा तुमचं मानसिक स्वास्थ्य उत्तम राहते आणि अर्थातच तुमचं जीवन अधिक आनंदी होते. निराशा आणि चिडचिड कमी करा. प्रत्येकजण आयुष्यात कधी ना कधी निराश होतो, पण निराशेपेक्षा त्या परिस्थितीला समजून घ्या आणि चिडचिडा टाळा. प्रत्येक गोष्टीला धीर आणि संयमाने सामोरे जा. जेव्हा तुम्ही शांत राहाल तेव्हा तुमचं मानसिक स्वास्थ्यही उत्तम राहील. आपल्याला त्रासातही हसण्याची कला शिकून घ्या. जीवनातील अडचणी ही आपल्यासाठी शिकवण्याची सुवर्णसंधी आहेत. हसण्याची आणि हलकंफुलकं जीवन जगण्याची कला आत्मसात करा. खळखळून हसल्याने जीवनात ताण कमी होतो. परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमची परिस्थिती तुमच्यावर ताबा घेणार नाही याची काळजी घ्या. तुम्ही परिस्थितीवर ताबा ठेवा. ज्या गोष्टी तुमच्याच नियंत्रणात नाहीत त्यावर जास्त विचार करू नका. जे तुमच्याकडून नियंत्रित होत असेल त्याच गोष्टीवर लक्ष केंद्रित करा.
तुमच्या स्वप्नांना प्राधान्य द्या. स्व स्वप्नांना कधीही कमी लेखू नका. तुमचं ध्येय गाठण्यासाठी तुमच्या स्वप्नांचा पाठपुरावा करा. त्यासाठी खूप मेहनत करण्याची तयारी ठेवा. मेहनत का फल मीठा होता है हे काही तुम्हाला वेगळं सांगायला नको, म्हणून ते आपल्या कृतीतून प्रत्यक्षात आणा. स्वप्न पाहिलं नाही तर जीवनातील दिशा मिळत नाही. लगेच अस्वस्थ होऊ नका. काही लोकांना सवय असते, थोडं जरी मनाविरुद्ध काही झालं किंवा नुसतं ऐकलं जरी तरी अस्वस्थ होतात. पण अशांततेला तुम्ही शांततेने बदलू शकता. जी गोष्ट तुमचं मन अस्वस्थ करते ती दूर करा. ज्या गोष्टी तुम्हाला आनंद देतात त्यावर लक्ष केंद्रित करा. चुकत असाल तर शिकायला तयार राहा. समझोता करा पण तडजोड नको. जीवनात काही ठिकाणी समझोता आवश्यक असतो, पण तडजोड नका करू. तुमच्या मूल्य, तुमचे स्व स्वत्व कधीही गमावू नका. योग्य निर्णय घेणे आणि योग्य मार्गावर चालणं हे आवश्यक आहे. स्वतःवर प्रेम करा. इतरांवर प्रेम करताना स्वतःवर प्रेम करा. स्वतःला समजून घ्या. स्वतःची काळजी घ्या. स्वतःवर प्रेम करणे म्हणजेच आपल्या आयुष्याला योग्य मार्गावर आनंदाने जायला मदत करणं. निसर्गाची कदर करा. निसर्ग हा सगळ्यात सुंदर स्टे स्ट्रेसबर आहे. कधी कधी चिडचिड झाली असेल, राग आला असेल तेव्हा फक्त बाहेर पडून एखाद्या पक्षाकडे, फुलपाखराकडे किंवा झाडाकडे पहा. त्यांच्याशी बोला. बघा तुमचा राग, चिडचिड कशी दूर पळून जाते. निसर्गामध्ये रमणं आणि त्यांच्या सौंदर्याचा आनंद घेणं ह्या गोष्टी तुमच्या आयुष्यातील आनंद वाढवतात. निसर्गाच्या सानिध्यात शांत व्हायला शिका. प्रेम करा आणि माफी करायला शिका. दुसऱ्याला प्रेम करताना येणे आणि त्याचबरोबर माफी देणे हे तुमचं जीवन सुखी आणि शांत करतं. उगाच राग राग करणं, सतत एखाद्याला बघून डोक्याचाही दही करणे हे करू नका. ठीक आहे, काही कारणामुळे राग येतो, पण सोडून द्यायला शिका. स्वतःचं मन शुद्ध करा आणि दुसऱ्यांचे दुःख, त्या वेगळीच परिस्थिती समजून त्यांना माफ करा. तुमचे ध्येय ठरवा. जीवनात तुम्हाला तुमचे ध्येय ठरवणं अतिशय महत्त्वाचं आहे. जेव्हा तुमच्याकडे स्पष्ट ध्येय असतं तेव्हा तुम्ही त्याकडे वाटचाल करण्यासाठी विविध मार्ग निवडता, नवीन गोष्टी शिकता, प्रगती करता. नाहीतर आहे आयुष्य ढकला कसं तरी हा ॲटिट्यूड योग्य नाही. तुम्ही माणूस म्हणून जन्माला आलात मग थोडं जीवनाच्या दिशेची स्पष्टता थोडं जीवनाच्या दिशेची स्पष्टता मिळवायला ध्येय आवश्यकच आहे. आणि सर्वात शेवटी खूप खूप आनंद पसरवा. ज्या दिवशी तुमचा आनंद मग मन आनंदी असेल तो दिवस तुमच्या एक भेट असतो. कोणाच्या तरी जीवनात रोज थोडासा का होईना आनंद देण्याचा प्रयत्न करा. तुमचं एक छोटंसं स्माईल ही कोणाला तरी आनंद देऊन जातं. मित्रांनो, आयुष्यात शांतता आणि आनंद मिळवण्यासाठी केवळ बाह्य गोष्टींचा विचार न करता आपल्या मानसिकतेवर लक्ष केंद्रित करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सगळा खेळ आपल्या मनाचा असतो. ऑफिसमध्ये दोन सहकाऱ्यांना बॉस ओरडला तर एक त्यातील एक जण त्या गोष्टीला खूप सिरियसली घेऊन दिवसभर तोंड पाडून बसू शकतो, तर एक जण जाऊ दे रे यार, सोड, त्याचं काम आहे बोलायचं असं म्हणून तो गोष्ट तिकडे सोडूनही देऊ शकतो. तुम्ही कसं कोणत्या गोष्टीकडे पाहता ते महत्त्वाचं आहे. म्हणून या एकवीस नियमांचं पालन केल्यास आपण आपल्या जीवनाला सकारात्मक दृष्टिकोनातून पाहू लागतो आणि प्रत्येक छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधू शकतो. जीवनातील प्रत्येक क्षण महत्त्वाचा असेल आणि त्याला अनुभवण्याचा, त्यात आनंद शोधण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक पावलावर हे नियम तुम्हाला तुमच्या जीवनातील खरा आनंद आणि शांती मिळवून देतील. मित्रांनो, शांततेच्या शोधात जगण्यापेक्षा शांतता आपल्या आत शोधा. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारासह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावं. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण हो. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे हे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.